हा बघा, शिंगाडा बोलतो, शिंगाडा. कुछ नाही मिला. तर आता आम्ही असो कांदोलीम बीचवर आणि पावसाचे दिवस असतात आणि बीचचे जो लाटा जी येतात ना, जबरदस्त लाटा येतात. आणि टुरिस्ट पण बघा, 2024चा व्हिडिओ आहे. कांदोलीम बीच 2024, पावसाचे दिवस आणि कांदोलीम बीच. टुरिस्ट सुद्धा कमी असतात, जास्त नाही. लाटा पण जबरदस्त येतात. ते बघ, वो देख डाल रहा है उधर. आणि दोघ तीन जण ते फिशिंग करतात, नाही जवळजवळच घालतात, जास्त लांब नाही जात ते. टुरिस्ट तसं कमी असतात पाऊस त्याच्यामुळे. <laughs> लाटा जी येतात ना, जबरदस्त लाटा येतात हे बघा. मग आता यांका बघूचा आहे, आतमध्ये गेले आहेत, ते मासे किती पकडतात. लाटा जबरदस्त येतात. ह्यो बसून बसून पळाला होता. टुरिस्ट पण जास्त नाही असत. त्याच्या पुढे असा जरा पुढे गेला तर भेटेल तुम्हाला बागा बीच आणि त्याच्या पुढे कलंगूट बीच, हे कांदोलीम बीच. आणि इथे हा जो एरिया आहे ना, तो आहे सिकेरीम बीच. आणि ते हे दिसते ते ताज हॉटेल आहे इथे. तर हे बघा, इथे आता सध्या मासेसाठी जाळ घातलंय यांच्यानी. बघूया काय मिळत आहे का. दोघ जणच आहे ते बघा, आता टाकलंय त्यांच्यानी. पाऊस पण भरलाय बघा, बघा कसा पाऊस भरला तो बघा पूर्ण. मोठी शेंडी शेंडी वगैरे जे असते ना, त्या टाईप काहीतरी आहे.
आणि पाऊस पण आला, त्याच्यामुळे जावं लागेल. हे बघा, डोक्यावर आहे पाऊस. आणि सगळे टुरिस्ट बघा कसे पळतायत ते. बघा कसे पळतायत ते पावसाला. हे बघा. पाऊस आला, मोठा आला पाऊस, मोठा आला. अरे बाप, इधर रे जा, इधर जा. भीग रे, भीग रे, भीग रे, भीग रे. सगळे पळतायत, सगळे पळतायत टुरिस्ट. हे उधर रुकेंगे क्या? पाऊस तर जायचं नाव नाही घेते. बघा समुद्र कसा खळबळत बघा आता. आणि टुरिस्ट रेनकोट घालून बीचवर. <laughs> आणि मी इथे. <laughs> आणि तो अजून सुद्धा उडत आहे बघा. जरा कमी झाला पाऊस तर परत आलो आम्ही बीचवर. आणि माझ्या बरोबर आहेत दोन पार्टनर आहे. मला बघायचं आता यांना काय भेटतं ते, काहीतरी मोठा गावान ते. आणि हे बघा, यांका काहीच पडलेलं नाही, बसले आहेत आरामात. पाऊसही लागतात, थंडी लागतात. बघूया काय मिळतात. खूप मोठी वाटतात. त्या थंय होतो, त्या साईडला होता, ते आलाय बघा या साईडला. आणि हैसर बघा इथे डेंजर, धोका, स्विमिंग is prohibited, तैरना मना आहे. हांगा पोहपाचेर बंदी असा. सो हा जो बोर्ड लावलाय ना तो पावसामुळेच लावलेला आहे आणि पावसात अलाउड नसतं आतमध्ये वगैरे कुठे वगैरे जायला या साईडला वगैरे. तर हे अजून काढतातच आहात. आणि हे लाईफ गार्ड काय काढतात आता बघायला पडतं आता. तर इल्लो हे बंका बघू, पण हे तर लांब लांबच जातात. ते नक्की काय घातलं त्यांची मग काय समजलं नाही. पण ह्या टोकाक होते ते ह्या टोकाक पावले.
आणि फायनली ते सध्या जाळ घातले ते काढतायत बघा आता. खूप दिवसांनी बघायला भेटलं असा. हे बघा, हा एक मासा भेटला इथे. कसला मासा काय माहिती. बांगडा आहे, बांगडा आहे हो, बांगडा. मोकरे बांगडा आहे, बांगडा. आणि जास्त तर नाही आलेत मासे एवढा खेचून पण. एक दोन जर भेटले तर. हा इथे एक आलाय, दोनच आले आणि तसे जास्त काय नाही, कमीच आहेत. बघूया अजून, अजून पण लांब आहे तिथे, बघूया काय भेटतं काय. दोन दोन फुटावर एक एक भेटतोय मासा. आता इथे दोन भेटले, ते पण बारीक आहे कोकारो. हे बघा, ते चिमणी बोलत, चिमणी का काहीतरी बोलतो तिला. आणि आमच्या इकडे शेंगाट, शेंगाट. शेंगाट, शेंगाट.
चाबूक काढलाय.
ते फायनली चिमणी दोन भेटलेले.
ये कौन सा मछली है?
ये इधर बोलते हैं शेंगट बोलते हैं इसको. इसका लग गया ना कांटा. सिंगाड़ा, सिंगाड़ा भी बोलते हैं.
ये दूसरा है ना कि वही?
वही है, दोनों सेम ही है वो. हा बघा, शिंगाडा बोलतो, शिंगाडा. खुश रे वेला कोकारे, दोन कोकारे. तर मित्रांनो, हे होतं आपला गोव्यातला कांदोलीम बीच. आणि हडे एक ब्लॉगर असा, युपीचो ब्लॉगर असा, त्यांकाच घेऊन इलेले मी. आणि हय एक पाटकर त्याचो भाव. आणि एक तर जाळ्या काढताना आम्ही बघितलं तर पाठीमागे दोघे जण असत, पण त्यांका भरपूर टाइम लागतलो असं वाटतं मग. तर चला तर व्हिडिओ हैसर ते एंड करताय. तर तुमका आवडली असत व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं काय तर करा. Bye bye.